कर्करोगावर जिद्दीनं मात करून पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावणाऱ्या छाया भट त्यांचे अनुभव सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. छायाताई नमस्कार. साडेनऊच्या बातम्यांमध्ये तुमचं खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
मुळात हा पॉवर लिफ्टिंग हा जो गेम आहे ताई, तो जनरली थोडासा पुरुषी खेळ म्हटला जातो. तुम्ही कसं काय या मर्दानी अशा अर्थाने तुम्ही कसं काय या खेळाकडे वळालात?
थोडक्यात सांगेन मी, बेसिकली माझी आई स्वतः प्लेयर होती आणि तिची इच्छा होती की जे तिला लहानपणी मिळालं नाही ते मी पूर्ण माझ्या ह्याच्यात ते पूर्ण मिळालं पाहिजे, कुठेही मला अडवलं गेलं नाही. सुरुवात मी माझं स्पोर्ट्स करिअर केलं ॲथलेटिक्स बॅडमिंटनपासून केलं नाईन्टीन एटी फोरपासून. म्हणजे असं म्हणू शकते मी की फ्रॉम स्टँडर्ड फर्स्ट ॲथलेटिक्समध्ये रनिंग स्कूलमध्ये, मग स्टेट लेवलपर्यंत बॅडमिंटन, ॲथलेटिक्स मी केलं नाईन्टीन नाईन्टी फाईव्हपर्यंत ऑन नॅशनल लेवल, ज्याच्यात मला तुम आपलं जसं छत्रपती अवॉर्ड आहे तसं मला विक्रमादित्य अवॉर्ड मिळालं. आणि त्याच्यानंतर मी कोणत्याही परिस्थितीत लढणं हे माझं शौक होता, तर आयरन गेम्स खेळायचे, तर त्याच्यामध्ये मग मी वेटलिफ्टिंगमध्येही नॅशनल केलं आणि मग पॉवर लिफ्टिंगमध्ये मी टर्न झाले. आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये खेळून मी एशियामध्ये मेडल्स घेतले. एशियात मेडल घेतल्यावर सिन्स म्हणजे त्याच्यानंतर मी दोन हजार बारापर्यंत कंटिन्यू खेळले. असं माझं कारकीर्द राहिलं.
आई आई कुठले गेम खेळायची?
आई माझी सुरुवात तर तिने रनिंगपासूनच केली होती, पण तिची आजी बाहेर न नाही यायचं म्हणून मुलींनी, तर तिकडे तिचं स्टॉप झालं होतं. मग तिने नंतर मास्टर्समध्ये बी एच एलमध्ये असताना, भोपाळचे बेसिकली मी आहे, तर मास्टर्समध्ये तिने पार्टिसिपेट करायची ती. आणि म्हणजे तिची मृत्यू झाली दोन हजार आठला, तर शेवटचं पण ती कॉम्पिटिशन म्हणजे एप्रिलमध्ये झाली तिची, तीस मार्चला झाली, तर सत्तावीस मार्चला ती खेळूनच आली होती आसामहून आणि she got medal there also. तिकडे ती मेडल घेऊन आली होती. म्हणजे शेवटपर्यंत तिची जिद्द होती, अजून तिला जायचंच होतं इंटरनॅशनल खेळायला. जो शेवटची माझ्या गोष्टी आल्या होत्या फोनवर तिच्याशी, त्याच्यात तिला इंटरनॅशनल खेळायला जायचंच होतं. म्हणजे अशी जिद्दी माझी आई होती आणि ते माझ्यात कुठून कुठून असं भरलेलं आहे. आणि आई, वडील, माझा भाऊ, माझी बहिणी, जे सगळ्यांनी असं म्हणजे तिकडे मला एक सराउंडिंग चांगलं दिलं होतं. या घरी आल्यावरही मला म्हणजे भटांकडे म्हणजे I am blessed की मी अशा घरी आले जिकडे खूप चांगले विचार आहेत. नाही तर कसं असतं, आपलं लग्न होऊन आल्यावर नवऱ्याला असं वाटतं की not allowed, tracksuit घालून, एवढं शरीर घेऊन ट्रॅकसूट घालून जाणं it is not हे. पण कधीही मला टोकलं गेलं नाही घरून जा, सगळ्या ह्याच्यात मला प्रोत्साहित केलं गेलं. आणि माझे सासरे खूप हौशी, माझी म्हणजे तेवढंच बॅकिंग माझ्या नंदेकडे, म्हणजे असं मी I am a blessed family. माझे पोरं तेवढेच उत्साही, तो जे सराउंडिंग मला मिळालेलं आहे त्याच्यामुळे अजूनही मी कंटिन्यू ते गेम करू शकते. आणि पॉवर लिफ्टिंग असा गेम आहे की मी जी मेहनत आधी केलेली होती ती सगळी स्ट्रॉंगली मला अजूनही मी ते टिकवू शकते, कारण मी कोणताही गेम विथ एनी मेडिसिन्स काही नाही घेतलं होतं मी.
उपयोगात येतं. पण तुम्ही खूप खूप वेगवेगळे गेम खेळायचा, पॉवर लिफ्टिंग तुम्ही कसं काय ओढल्या गेला?
मी सांगितलं ना तुम्हाला, मला असं जिद्द होती, I can fight with anything.
But कुठल्याही खेळामध्ये तसं तर जिद्द असतेच की.
हो, ॲथलेटिक्समध्ये मी केलं, ॲथलेटिक्समध्ये मी अचिव्हमेंट करून चुकले होते.
हम्म.
तर माझ्या जिकडे जे सिनियर्स होते आजूबाजूला ते टोल्ड मी की तू पॉवर लिफ्टिंगमध्ये ये, तुला अजून उंची गाठता येतील.
हम्म.
आणि त्यामुळे मी मग लोखंडाशी मला भीती कधीच नाही वाटली.
हम्म.
मी लोखंडाला अजून म्हणजे हे एक ॲटिट्यूड होतं की लोखंडावर आपण चढाई करायची.
हम्म. हम्म.
आणि पहिली मी एशियन आहे लेडी की अशा बांगड्या घालून लिफ्टिंग करते. मी कधीही अशा पट्ट्या टाई करून लिफ्टिंग करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कॉस्ट्युम पण अंडर लास्ट डे. आता आता जे मेडल आहे माझं ते नुसतं बनियानवाल्या कॉम्पिटिशनमध्ये आहे. म्हणजे एक कॉम्पिटिशन असते विथ कॉस्ट्युम्स आणि एक कॉम्पिटिशन ओनली विथ साधं आपलं टी शर्ट्स, तर त्याच्यामध्ये आहे.
या. हम्म. हम्म.
आणि I fight with young girls.
Okay. हां हां.
तर अशी म्हणजे म्हणजे बेसिकली माझ्यात आतूनच उत्साह हे होती की करायचं आहे काही, तर ते या साईडला मी टर्न झाले टुवर्ड्स लिफ्टिंग.
मग तुम्ही जेव्हा कॅन्सर डिटेक्ट झाला तुम्हाला आणि तोही एकदम थर्ड स्टेजचा, म्हणजे खरोखर घाबरून ऐकताना सुद्धा भीती वाटते की बापरे थर्ड स्टेज म्हणजे तुम्ही समजू शकता, सगळेच समजू शकता. मग त्यावेळी त्यावेळी तुम्ही खेळत होताच, बाकी संसाराचं सगळे व्याप तुम्ही सांभाळत होताच, ऑलरेडी गोल्ड मेडल आणलेले होते आणि सराव चालूच होता पुढचाही.
करेक्ट.
जेव्हा पहिल्यांदा डॉक्टरनी सांगितलं की थर्ड स्टेजचा कॅन्सर तुम्हाला झालाय आतड्याचा, तर तुमची रिॲक्शन काय होती?
ह्याच्यात मी क्लिअर करेन की ज्या दिवशी मला कळलं की I have to get operated, तर मी सोनोग्राफी वगैरे करून घरी आले.
हम्म.
माझे सासरे आणि माझे यजमान होते घरी.
हम्म.
तर आम्ही म्हणजे मी एकच स्टेटमेंट दिला की बाबा आणि म्हणजे यजमानांना सांगितलं की लास्ट जीवन काय झालं त्याच्यावर कोणी विचार करायचा नाही, आणि येणारं जे जीवन आहे, जे येणारं जीवन आहे त्याच्यावरही आपण काहीही विचार करायचा नाही.
हम्म. हम्म.
आजचा जो दिवस आहे तो दिवस माझा कसा जातोय तो विचार करायचा आणि त्याला फाईट करत पुढे चालायचा.
हम्म.
आणि from the beginning first day, आणि आम्ही कोणत्याही ट्रीटमेंटची सेकंड ओपिनियन घेतली नाही, कारण कॅन्सर is a खूप स्पीडी हे.
हम्म. स्प्रेड होतं.
तर जसं जसं मला मिळत गेलं तसं तसं ओके. जे डॉक्टर माझे होते, मी त्यांच्याच जिममध्ये वर्कआउट करायचे, त्यांनी म्हटलं ऑपरेट करूया, ऑपरेट करूया. त्याच्यानंतर ताबडतोब अठरा दिवस आयसीयूला होते मी. तर फर्स्ट एकच माझ्या डोक्यात विचार आला की का जगायचं एवढ्या गळ ह्याच्यात, का जगायचं. तर माझे दोन्ही पोरांचे चेहरे माझ्या ह्याच्यात आले.
समोर.
That was the last day की का जगायचं, जगायचंच आहे आणि चांगलं जगायचं आहे.
हम्म.
Being a player I don't want to be on bed.
हम्म. हम्म.
बेडवर मला राहायचं नाही आणि चांगलंच जगायचं आहे. त्याच्यामुळे नेहमी माझी फाईट हीच राहिली. आणि ह्याच्यात मी अजून एक मी क्लिअर करीन की मी कसं लढले ह्याला. तर माझं काम होतं माझ्या बॉडीला नुसतं कमांड देणं की I am fit, मी बिलकुल माझं एक एक ऑर्गन फिट आहे. आणि माझे यज माझे जे सराउंडिंग होतं, माझे यजमान, माझे सासरे, माझी नणंद, माझे पोरं आणि मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं सगळ्यांचं काम होतं की we have to care her. म्हणजे आपल्याला केअर द्यायची, आपल्याला ही जाणीव ठेवायची की तिला कॅन्सर आहे.
म्हणजे तुम्ही शरीराने जरी किती त्या काळात तर साहजिक आहे आजारपणाच्या काळात माणूस कमजोर होतो, पण मनाने तशा तुम्ही खूप संवेदनशील वाटता. म्हणजे आता बोलतानाही तुमचे डोळे ओले झाले, म्हणजे ते सांभाळणं फार कठीण असतं.
हो
तर मला असं वाटतं की इमोशनल फ्रंटवरती ह्या लोकांनी तुम्हाला जबरदस्त बॅकिंग केलेलं आहे.
हो म्हणजे माझं मी जर असं सांगितलं तर basically I am physically too strong आणि mentally I am too weak.
या
म्हणजे म्हणजे इमोशनल लेवलवर आले मी तर जर मला थोडंसंही खुडूक झालं तर माझी तब्येत तेव्हा तेव्हा बिघडते. आणि ती गोष्ट माझ्या घरच्या लोकांनी, माझ्या सराउंडिंग्सनी इतकी चांगली जपली माझ्या ट्रीटमेंटच्या वेळा की म्हणजे पोरं शाळेत आले तर कधी त्यांच्या चेहऱ्यावर जाणवलं नाही मला की मी आजारी आहे. सेम जसे होते तसे, भले त्यांना एक चौथीत होतं, एक सहावीत होतं, त्यांच्या शाळेच्या लोकांनी त्यांची केअर घेतली, घरी पण त्यांना जे पण असेल जसे नॉर्मल.
पण जेव्हा डायग्नोसिस झालं ताई, तेव्हा डॉक्टरनी सांगितलं किती वर्षाचं आयुष्य सांगितलं होतं?
हा, he said की म्हणजे माझ्या यजमानांना साईडला बोलावून त्यांनी सांगितलं ऍक्च्युली माझा सर्जिकल हर्निया आहे, म्हणजे ट्रीटमेंट झाली ना तो सेकंड याच्यात कसं झालं, ती मेश टाकायची होती, ती राहिली टाकायची, कारण तो केस जरा माझा बिघडून गेला होता तेव्हा.
बरोबर. या अच्छा, हां,
सेकंड म्हणजे फर्स्ट ऑपरेशन झालं, सेकंड ऑपरेशन ते लीक झालं. Actually being a player doctor said तुम्ही चाला.
बरोबर. या
तिसऱ्या दिवशी मी चालले, वजन खूप होतं तर ते लीक होऊन गेलं माझा टाका, फाटला नाही तर ते सेप्टिसिमिया झालं.
ओके, हां,
आणि त्याच्यानंतर डॉक्टर सेड की आता आपल्याकडे तुमच्याकडे पाच वर्ष आहे भट साहेब, हे जे आपले आहे ते
आणि हे सांगून आता किती वर्ष झाली ह्या सगळ्या?
पाचवं वर्ष चालू आहे.
बरं बरं.
<laughs> आणि
आणि तुम्ही जेव्हा मेडल जेव्हा हे सगळं करत असताना डॉक्टरांनी तुम्हाला मनाई केली, तुमच्या जिम आणि तुमचे जे सगळे सल्लागार आहेत या क्षेत्रातले फिजिकल ट्रेनिंगचे, त्यांनीही तुम्हाला कंप्लीट विरोध केला की तुझं आयुष्य आम्हाला महत्वाचं आहे, तुझा आनंद महत्वाचा आहे, तू बाहेर पडायचं नाही, तू असं काही करायचं नाही. पण तुम्ही जिद्दीने पुन्हा बाहेर पडला, पुन्हा तुम्ही सगळ्यां सगळ्यांचा विरोध पत्करून पुन्हा मेडल जेव्हा आणलं, जेव्हा तुमच्या हातात ते सुवर्ण पदक पडलं, त्या क्षणी तुम्हाला काय वाटलं होतं?
म्हणजे that time म्हणजे जो मेडल मला त्यावेळेला मिळाला, ह्याच्या आधी मी नाईन्टीन एटी फोर पासून मेडल्स विन करते आहे. म्हणजे लिफ्टिंग मी नाईन्टीन नाईन्टी पासून करते, तर आतापर्यंत मला नॅशनल मेडल्स होते आणि इंटरनॅशनल मेडल माझ्याकडे एशियामध्ये आहे, विक्रम अवॉर्ड आहे, सगळं आहे. पण जेव्हा हा मेडल मला मिळाला, जेव्हा माझं इथे ऑलिम्पिक्स नाईन्टी सिक्समध्ये हुकलं, तर ते पण चला ठीक आहे. म्हणजे दोन पोरं जन्माला आले तेव्हा मला ते असं वाटलं मला ऑलिम्पिक मेडल मिळाले.
ते पण बाजूला करून जेव्हा हे मेडल माझ्या हातात आलं तेव्हा मला स्वतःला खरंच गर्व वाटला. मी मला कधीच असं वाटत नाही की आपण काही केलं लाईफमध्ये, पण त्या दिवशी असं वाटलं की नाही, खरंच काही थोडी बहुत जिद्द आपल्यात आहे की आपण खरंच फाईट करू शकतो. आणि त्या दिवशी मला असं वाटलं की मी सगळं जग जिंकलं. आणि ते सगळं because of, मी परत तुम्हाला ते सांगेन की माझं जो सराउंडिंग आहे ते मला हे सपोर्ट करतात, त्याच्यामुळे मी हे अशी उभी राहू शकते. म्हणजे माझ्या यजमानांनी माझे पाच सहा तिकीटं काढून ठेवले. ते फर्स्ट टूर मी परत जात होते कॅन्सर नंतर. प्लेनचं पण तिकीट होतं माझ्याकडे, ट्रेनचं पण तिकीट होतं, रोजचं एक तिकीट मला होतं की कुठे सर्जिकल हर्निया आहे, कुठे त्रास झाला तर she can come back quickly. असे जर आपल्याला सराउंडिंग असेल तर मग आपण थोडी मेहनत केली तर काय वाईट आहे.
बरोबर आहे. मग जाता जाता कर्करोगग्रस्तांना तमाम यांना तुम्ही काय काय आवाहन कराल?
मी कर्करोगग्रस्तांना सगळ्यात पहिले हे सांगेन, आज माझा मेजर हेतू होता हेच होता की घाबरायचं नाही. सगळ्यात पहिले we should हे सांगायचं ब्रेनला, जसं मी स्टार्टिंगमध्ये पण बोलले की आपल्या ब्रेनला सांगायचं I am fit. आणि आपण ह्याच्यातनं हां एक गोष्ट अजून की आपण त्यांना चांगलं जजमा यजमान नाही बनायचं आजारपणाला. आपण जर चांगले यजमान नाही बनलो त्याचे तर तो आपल्याकडे जास्त राहत नाही. कोणताही आजार असू दे, हा साधा कर्करोग नाही, कोणताही आजार असू दे, जर आपण त्याला म्हटलं की चांगले होस्ट आपण नाही आहे तर तो पळून जातो आपल्याच्यातनं की यार इथं चांगले होस्ट म्हणजे बाऊ नाही करायचं त्याचा, की तो आलाय मला त्रास होतोय.
चांगले होस्ट नाही व्हायचं म्हणजे काय व्हायचं? अच्छा,
मला तुम्ही ब्रेनला जर सांगत गेला की मी फिट आहे तर त्याला ब्रेनला हेच कमांड जाते पूर्ण बॉडीवर की बिलकुल एक एक ऑर्गन फिट आहे. तर त्याला आपण खूप बाऊ नाही करायचा. त्रास आहे मान्य आहे, आणि आजूबाजूचे सगळे मानतात की तुम्हाला त्रास आहे आणि तुम्हीच नाही मानायचं की तुम्हाला त्रास आहे. तर हा पॉईंटच मी परत सगळ्यांना सांगेन की फाईट पॉझिटिव्हली. आणि जसं माझं मी हे पण सांगेन की पॉझिटिव्हिटी जर तुम्ही दिली, एक लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून याच्यामध्ये पार्ट आहे की तो जर तुम्ही पॉझिटिव्हिटी थ्रो केली तुमच्या लाईफमध्ये तर तुम्हाला ब्रह्मांडातनं पूर्ण, हे सायन्स आहे पूर्ण बोलते मी, तुम्हाला परत सगळे पॉझिटिव्हिटीज तुमच्या परत खाली येते. तुम्ही नेगेटिव्ह स्टेटमेंट्स, गॉसिप्स आणि खूप चिडचिड आजूबाजूला आहे त्याला सगळ्याला वाव देत गेला तर तुमच्या इकडे परत सगळे वरती वरनं सगळी जी आजूबाजूची पण नेगेटिव्हिटी आहे ती तुमच्या पदरात येऊन पडते. तर मला एवढंच सांगायचं आहे की सगळे पॉझिटिव्हली त्याला फाईट करायला पाहिजे त्यांनी, आणि जितकं सराउंडिंग मिळतंय गो फॉर it. आता इतकं इतकं नवीन नवीन सगळं निघालेलं आहे, इतकं नवीन आहे. जसं माझ्या जीवनातही मला भरपूर काही असे हे मिळाले, <clears throat> nutritions मिळाले, सगळे प्रकार मिळाले की त्याच्यामुळे मी त्याला पॉझिटिव्हली घेत गेले. कोणी सांगतंय तर त्याला पॉझिटिव्हली घेऊन मी पुढे घेत गेले. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर स्ट्रॉंगली अशी उभी राहू शकते. आणि त्यांचं सगळ्यांचं मला मी एक धन्यवाद द्यायला म्हणेन की माझ्या जीवनात जितके लोक जोडले गेले आजपर्यंत त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आज मी या स्थितीमध्ये अजून आहे की I am healthy and fit.
एवढं चांगल्या पद्धतीने मोठ्या कठीण प्रसंगातनं तुम्ही बाहेर येत आणि जवळच्या लोकांनी जो जे सहकार्य केलं त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगत, मुळात स्वतःच्या जगण्याच्या ज्या कोर व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्या कोर व्हॅल्यूज जपत पुढे तुम्ही येत गेलात आणि इतरांसाठी फार मोठी प्रेरणा आहे ही की छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा ढेपाळणारी माणसं आजूबाजूला दिसतात, त्यांच्यासाठी तुम्ही प्रेरणास्थान आहात आणि आमच्या स्टुडिओमध्ये आज आलात, अतिशय आम्हाला आनंद आणि समाधान वाटलं तुमचं बोलणं ऐकून. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही देशासाठी खूप खेळा, खूप मेडल आणा आणि पुन्हा पुन्हा असं येऊन आम्हाला तुमच्याशी बोलण्याची संधी द्या. आता तुम्ही स्टुडिओत आलात त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद.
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 धन्यवाद.